भंडारा नगरपरिषद निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रभाग क्रमांक 3 येथील उमेदवार सौ. करुणा राऊत यांचे नाव EVM मशीनमध्ये प्रदर्शित न होणे हा अत्यंत गंभीर, धक्कादायक व लोकशाही मूल्यांना बाधा आणणारा प्रकार आहे. संपूर्ण देशात यापूर्वीही EVMच्या विश्वासार्हतेवर वेळोवेळी अविश्वास व्यक्त करण्यात येत होता. मात्र ठोस पुराव्यांच्या अभावामुळे EVM यंत्रणा वारंवार निर्दोष घोषित करण्यात येत होती. परंतु भंडारा नगरपरिषद निवडणुकीत इतिहासात प्रथमच असा प्रकार घडला की मतदान होऊनही व मतमोजणीदरम्यान EVM मशीनवर उमेदवार सौ. करुणा राऊत तसेच नोटा यांचे निकाल प्रदर्शित न होता थेट निकाल जाहीर करण्यात आले. हा प्रकार लोकशाही प्रक्रियेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारा असून या एकाच घटनेमुळे EVM प्रणालीवरील विश्वासार्हता पूर्णतः धोक्यात आली आहे. या गंभीर प्रकरणाविरोधात लोकशाही मार्गाने आवाज उठवण्यासाठी तसेच निवडणूक आयोग व प्रशासनाचे लक्ष वेधून सत्य बाहेर आणण्यासाठी सोमवार दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी भंडारा येथे सर्वपक्षीय मोर्चा संपन्न झाला. या मोर्चामध्ये भाजप वगळता सर्व पक्षांचे जिल्हाध्यक्ष, नेते, पदाधिकारी, निवडणुकीत पराभूत झालेले नगराध्यक्ष पदाचे व नगरसेवक पदाचे उमेदवार, कार्यकर्ते तसेच लोकशाहीवर विश्वास ठेवणारे मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना लोकशाहीची पायमल्ली सहन केली जाणार नाही व या अन्यायाविरोधातील लढा निर्णायकपणे लढला जाईल, असा ठाम निर्धार व्यक्त केला. मोर्चातील प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे मांडण्यात आल्या. भंडारा नगरपरिषदेची निवडणूक EVM ऐवजी बॅलेट पेपरवर पुन्हा घेण्यात यावी. या गंभीर प्रकारास जबाबदार असलेल्या दोषी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. या मागण्यांचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती फडके यांनी मोर्चास्थळी उपस्थित राहून स्वीकारले. तसेच मागण्या पूर्ण न झाल्यास दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी भंडारा जिल्हा बंद करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
तसेच आमच्या पक्षाचे सर्व बंधू आणि भगिनींनो, आज खऱ्या अर्थानं या
बंद करण्यात येईल, बरोबर आहे ना? रस्ता बंद करण्यात येईल, गुन्हा दाखल झाला तरी चालेल. कलेक्टर, लवकर काहीतरी व्यवस्था करा, धृतराष्ट्र बनू नका.
तर हा आपल्या सगळ्या लोकशाहीमधील ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यांना अधिकार दिलेला आहे, त्या सगळ्या मतदारांचा अपमान आहे. आणि म्हणून याला वाचा फोडण्यासाठी हे सगळ्या उमेदवारांनी या ठिकाणी मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. इथं RDC madam उपस्थित आहेत, आपलं निवेदन घेण्यासाठी आलेले आहेत आणि आपल्या सगळ्या मागण्या त्या माननीय कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून राज्य निवडणूक आयोगाकडे जाणार आहेत, राज्यपालाकडे जाणार आहेत. आपण ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या राज्य निवडणूक आयोगाच्या नावानं मागण्या देत आहोत की आमच्या मागण्या मंजूर करा. आपली पहिली मागणी आहे की या नगराची नगराध्यक्ष पदाची निवडणूक पुन्हा बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. सगळ्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे. इथं साकोलीचे आमचे पदाधिकारी आलेले आहेत, त्यांचा सुद्धा म्हणणं असं आहे की साकोलीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा घोळ आहे, तुमसरमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा घोळ आहे. आणि म्हणून एक उदाहरण आहे, म्हणजे प्रभाग क्रमांक 3 झाकी आहे, पण सगळीकडे अशाच प्रकारचा घोळ आहे, हे आपल्याला समजून घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून फाळके मॅडम, आपल्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन आहे की 10 दिवसामध्ये आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पूर्ण नानाभाऊ तुम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहात, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं, तुम्ही सगळे हरलेले उमेदवार त्यांच्या साक्षीनं, त्यांचे सगळे समर्थक कार्यकर्ते तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं, सगळ्या मतदारांच्या साक्षीनं या राज्य निवडणूक आयोगाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी संपूर्ण भंडारा जिल्हा बंद करू अशी या ठिकाणी आम्ही घोषणा देतो. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवावा आणि आमच्या मागण्या पूर्ण करावा एवढी कळकळीची विनंती करतो. जवळपास आपण पुढच्या महिन्यामध्ये 12 तारखे, 10 किंवा 12 तारखेला ही तारीख आपण निश्चित करू आणि 10 किंवा 12 तारखेच्या पूर्वी समजा आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा भंडारा जिल्हा आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढा इशारा या माध्यमातून आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्य निवडणूक आयोगाला देत आहोत, ही विनंती करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. भारत माता की जय.
त्यांच्या नावच गायब होता मोजणीच्या वेळेला. जेव्हा मतदान केला त्यावेळेला नाव होता, नंतर मोजणीच्या वेळेला तो नाव कुठे गेला? म्हणजे याचा अर्थ असा आहे की EVMला छेडछाड झाली आहे आणि एकाच प्रभागात नाही तर अशा अनेक प्रभागामध्ये ते सील तुटलेला आढळला आहे, असे आमच्याकडे तक्रारी आहेत. म्हणून माझी या निमित्तानं माननीय जिल्हाधिकारी, जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांना एकच विनंती आहे की जे याच्यामध्ये दोषी आहेत त्यांना आपण शिक्षा दिली पाहिजे. आणि या ठिकाणी मला माहीत पडलं अशा लोकांना शिक्षा दिली तर त्यांची नियुक्ती फक्त एक दिवसासाठी लागली. जे बिचारे अजून शिक्षक सेवक आहेत त्यांना म्हणजे त्यांना नोकरीतून काढण्यात आला, हे काही चुकीचं आहे. म्हणून परत मी आपल्या माध्यमातून सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना सांगू इच्छितो की हा सर्व जो प्रकार घडला याची कुठेतरी निष्पक्षपणे चौकशी करून आपण निवडणूक आयोगाला कळवावं एवढी त्या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद.
जो मोर्चा इथं घेण्यात आलेला आहे आणि जो शास्त्री चौक पासून आपण इथे आलेलो आहोत, सर्वप्रथम सर्व माझ्या बंधू भगिनी युवक युवतींना एकच विनंती आहे की ज्याप्रमाणे फुकेने आपले दंड ठोकवले तुम्ही सुद्धा आपले दंड ठोकवा पहिल्यांदा. असे करा, कारण ही वेळ आलेली आहे. आज महिलांचा निवडणूक होत असेल अध्यक्षाची नाही, दुसरा व्यक्ती इथं येऊन दंड ठोकत असेल तर ते चुकीचं आहे. ही महिलांची निवडणूक होती, पुरुषांची निवडणूक नव्हती. त्याच्यासाठी तुम्ही दंड ठोका पहिले. आणि आज जो इथे भोंगळ कारभार झालाय भंडारामध्ये, हा भोंगळ कारभार देशामध्ये कुठेही झालेला नाही. म्हणून या भोंगळ कारभाराची दिल्लीपर्यंत गुंज गेली पाहिजे, मोदी साहेबापर्यंत, का EVM मशीनद्वारे नगराध्यक्ष, सरपंच, खासदार सगळे निवडून येतात. तेही कोणत्या पक्षाचे? भाजपाचे, फक्त आणि फक्त भाजपाचे. म्हणून येणाऱ्या काळात जर बीजेपी वाल्यांची धमक असेल ना, तर त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन दाखवावी आणि निवडणूक घेऊन दाखवावी. आज तो दंड ठोकवत आहे, त्याच्यानंतर त्यांना दंड ठोकवावा की जर बॅलेट पेपरवर निवडणूक होत असेल भंडारा शहराची, तर आम्ही सुद्धा पाहून घेऊ की बॅलेट पेपरवर कोण जास्त मतं घेते ना कोण नाही घेत. आज एका करुणाताई राऊत मुळे आपल्याला हा भोंगळ कारभार लक्षात आला. जर ताई त्या तिथे बोलल्या नसत्या तर हा सुद्धा आपल्याला लक्षात आला नसता. कारण आज कोण? नारी शक्ती जिंदाबाद, नारी ज्योतिताई पण जिंदाबाद आहेत, पण आपण महिला एक शक्तीचा रूप आहोत. कोण आहे? आज शक्तीचा रूप आहोत. इथे महिलांची निवडणूक होती, म्हणून आज एका महिलेनंच EVM मशीनचा जो घोळ झालेला आहे तो दाखवून दिलेला आहे. कारण नेहमी 2014 पासून हे म्हणत आले की आमचे 103 उमेदवार, 120 उमेदवार आहो कुठून? फक्त EVM machine. आज जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ना, त्यांना जाऊन विचारा की निवडून येणार होते की नाही. ते म्हणतात आम्ही निवडून कसे आलो, त्यांनाच माहित नाहीये. आम्ही पण यांच्या वरच्या नेत्यांना माहित होतं की आमचे उमेदवार 23 निवडून येणार आहेत, नगराध्यक्ष निवडून येणार आहे आणि मग आम्ही कोणमध्ये जाणार आहोत ठरलेले उमेदवार. मग हे कसं माहित होते? मग म्हणूनच भंडाऱ्याची निवडणूक ही बॅलेट पेपरवर झालीच पाहिजे, म्हणजे झालीच पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो मी तुम्हा सर्वांना, आज जेवढी संख्या इथे दिसते याच्या 3 पट नाही 5 पट संख्या आम्ही आणू. आज एवढा मोर्चा झालेला आहे, 8 दिवसांनी पुन्हा एवढाच मोर्चा तयार करू. इथे आम्ही थांबणार नाही, कारण हा आमच्या
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.